हाय हॅलो नमस्कार, मी दीपाली सपकाळ स्वागत करते मी माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. कशा आहात तुम्ही सर्व नक्की सांगा कमेंटमध्ये. चला तर नवीन दिवसाची नवीन सुरुवात बघूया. आजचं रुटीन काय काय आहे. फटाके फटाके वगैरे दिसत असतील, कारण दिवाळी म्हटलं तर फटाके तर पाहिजेतच. आणि आम्ही ना बंगालला आलो आहे, तीन चार दिवस झालं. त्याच्यानंतर लगेच काही व्हिडिओ वगैरे अपलोड पण केले नाही, कारण घरामध्ये बा बाकीची भरपूर अशी कामं होती, साफसफाई वगैरे. आणि आपले गावाकडचे वगैरे व्हिडिओ अजून आहेत ते नंतर मी अपलोड करीन, कारण आता इथं धनतेरस, परत दिवाळी, लक्ष्मीपूजन हे सगळे व्हिडिओ म्हटलं पहिल्यांदा अपलोड करूया. आणि इथं बंगालमध्ये लक्ष्मीपूजनला असे मोठमोठी लक्ष्मी वगैरे कालीमाता घरी आणतात आणि त्याची पूजा केली जाते. तर बाहेर मार्केटमध्ये आलो होतो तर दिसलं, तर म्हटलं चला शूट घेऊया. इथं लाईटची माळ वगैरे घ्यायची होती, तर चला म्हटलं.
चला शॉपिंग करून आलोय, फटाके वगैरे पण आणलेत. उद्या दिवाळी आहे म्हटलं फटाके तर पाहिजेतच. तर ह्याच्यात पण आहे भरपूर असे फटाके आणले. त्याच्यानंतर हे आपल्या दरवाजावर लावण्यासाठी, दरवाजा लावण्यासाठी पण आणले, छान असं वाटतं हे.
आता एक फटाका फुटणार आहे.
मला एक मला एक थांब मला एक मला एक कुणाल.
बाकी ह्याच्यामध्ये पण काही फटाके आहेत,
माझं दिल धपका लागला तुझे.
पंत्या वगैरे.
आणि हे काय
आणि हे पण मला खूप आवडलं असं दिसत. तर हे बघा मस्त किती छान वाटतंय ना कंदील.
कंदील.
मंदिरात लावायला. मग बघ ना, या घुमू पण शकते बाहेर घुमू पण शकते.
हा मस्त. आणखी आणखी छोट्या छोट्या पंत्या आणल्यात, त्या आपल्या पूजेजवळ,
भात
मोमबत्ती टाईप.
लक्ष्मीपूजनजवळ ठेवायला छान आहेत. फोटो वगैरे काढायला पण एकदम मस्त आहे. फोटो काढायला मस्त आहे ना.
म्हणजे गुलाबी
हम्म.
त्यानंतर फुलं पण आणली, कारण उद्या उद्या आपल्याला पूजेला फुलं पण पाहिजे, तर फुलं वगैरे झाल्यात. लक्ष्मीची पावलं. आणखीन ह्या पण थोड्या पंत्या आणल्यात मी रेडीमेड, थोड्याशा आणल्या. तर हीच होती शॉपिंग.
थांब मला.
कुणालसाठी बंदूक आणल्या, कुणाल लागलाय खेळायला.
आता बघा, आता बघा काय होतंय. हिला थांबा, हिला करायचं बंद करायचं आणि फिर दुसरी बंद.
शॉटगन. मी कुठे ठेवू?
चला आता हे ना दरवाजावर लावून घेतो. चला.
आणि हा दिवाळी दिवशीचा व्हिडिओ आहे, सकाळ सकाळची वेळ आहे. आणि दिवाळी म्हटलं तर उटणं वगैरे लावून आंघोळ केली जाते. आणि हा मोती साबण, ह्याच्याशिवाय आपली दिवाळी अधुरी आहे. मस्त फौजींनी अर्णव कुणाला उटणं लावून दिलं आणि छान सर्वांची आंघोळ झाली. आणि गावाकडून येताना आपण हे आणलं होतं दिवाळीचं सगळं जे आपलं फरा फराळ असतं ना ते. तर आता इथं सगळे दिवाळीचं फराळ ओपन करतात, कारण आपल्या दिवाळी देवाला नैवेद्य द्यायचा होता. आणि दिवाळी दिवशी आपण फराळाचाच नाश्ता करतो. तर छान आता इथं सर्वजण एक्स एक्सायटिंग आहेत की फराळ वगैरे करण्यासाठी. तर चला बघूया आम्ही गावाकडून कोणकोणते फराळ आणले होते. ह्याच्यामध्ये करंज्या आहेत आणि बॉक्समध्ये आणल्यामुळं थोडंसं ना सेफली आलं आपलं फराळाचं. लाडू वगैरे जास्त काही फुटले नाहीत. चकली वगैरे, करंजा, लाडू आणि चिरमुऱ्याचा चिवडा वगैरे आणला होता आणि घरामध्ये मी गुलाबजामुन बनवले होते. तर अशा प्रकारे आता आमचा फराळ वगैरे तयार आहे. चला तर या तुम्ही पण सर्वजण फराळ करायला आणि दिवाळीच्या तुम्हा सर्वांना हार्दिक शुभेच्छा. व्हिडिओ थोडा लेट आला आहे त्याबद्दल सॉरी. चला तर आता इथं सर्वजण फराळ वगैरे करतायत, मी पण आता फराळ करून घेते. आणि दिवाळी म्हटलं तर ह्या सगळ्या गोष्टीशिवाय अधुरी आहे. छान वाटतं सकाळ सकाळी मस्त उठणं लावून आंघोळ करायची, मोती साबणानं आंघोळ करायची, त्याच्यानंतर फराळ करायचा, तर खूपच छान. आणखी एक दोन दिवस फौजींची सुट्टी जास्त असती ना तर आम्ही गावाकडे दिवाळी स म्हणजे साजरी केली असती. पण असं झालं होतं की ना गावाकडं ना इथं आमची ट्रेनमध्येच दिवाळी झाली असती, त्यामुळे फौजी म्हटले एक दोन दिवस आपण लवकरच जाऊया, कारण दिवाळी आपण तिथं साजरी करूया. आणि आज दिवाळीच्या मुहूर्तावर कुणालसाठी सायकल खरेदी करायची होती. फौजी अर्णव कुणाल आता सायकल खरेदी करायला गेले होते आणि अर्ध्या तासामध्ये ते दोघं सगळेजण घरी आलेत. तर चला आपण बघूया कुणालची आपल्या सायकल. तर बघा किती छान सायकल आणली होती, छान वाटलं मला पण खूप आवडली. आणि जास्त पण मोठी नको म्हटलं, कारण त्याला मग चालवता पण येणार नाही, मग तो सारखं म्हणणार मम्मी पप्पा मला घेऊन चला. थोडं अजून पण त्याला चालवायला येत नव्हती, एक दोन दिवसात तो शिकेल, आरामात चालवेल. साईडला त्याच्या चाक वगैरे आहे तर तो म्हणजे शिकेल व्यवस्थित. भरपूर दिवस झाला म्हणत होता मम्मा मला सायकल घ्या घ्या, तर म्हटलं घेऊया थोड्या दिवसानं. आणि आता दिवाळीच्या मुहूर्तावर कुणालला फायनली सायकल वगैरे आणली. चला आज मस्त स्पेशल ना पावभाजीचा बेत केला होता. पावभाजी बनवून तयार होती. जेव्हा अर्णव कुणाल फौजी सायकल आणायला गेले तेव्हा मी बाकीचा स्वयंपाक वगैरे बनवला. व्हिडिओ काही घेतला नाही कारण कोण घरी नव्हतं व्हिडिओ घ्यायला. आणि आता भाजी वगैरे तयार आहे, म्हटलं पाव वगैरे गरम करून घेऊया. आणि इथं ना जास्त म्हणजे आपल्या गावाकडल्यासारखे पाव वगैरे भेटत नाहीत, तरी पण म्हटलं जे आहे तेच आता ॲडजस्ट करूया. थोडे ब्रेड वगैरे पण आणले होते. आणि चला आता मुलांना वगैरे भूक लागल्या, आम्ही जेवण करून घेतो. आणि दिवाळीचा आजचा दिवाळीचा दिवस आम्ही अशा प्रकारे साजरा केला. काहीतरी वेगळं जेवणामध्ये बनवलं, सर्वांचा सकाळी नाश्ता वगैरे पण छान झाला. आणि इकडं ना लक्ष्मीपूजन वगैरे सगळं आजच होतं, पण आपल्या महाराष्ट्रामध्ये लक्ष्मीपूजन दुसऱ्या दिवशी होतं, तर इथले लोक वगैरे त्यांनी आजच केलं. प्रत्येकांचे वेगवेगळे पद्धती आपापल्यानुसार करतायत. आणि बघा इथं मस्त आपली पावभाजी रेडी झाली होती आणि पाव वगैरे पण सगळे गरम झाले होते. चला तर आता मी सर्वांना जेवायला वगैरे वाढतो, आम्ही पण जेवण करून घेतो. परत मला रांगोळी वगैरे करायची आहे, संध्याकाळची तयारी परत सुरू होईल. पावभाजी थोडी जास्तच बनवली होती कारण संध्याकाळी पण मला थोडेसे रांगोळी वगैरे आणि सण वगैरे आहे म्हटल्यानंतर थोडी कामं असतातच, तर म्हटलं थोडी भाजी एक्स्ट्रा बनवून ठेवूया. आणि आता इथं दुपारची वेळ होती, माझी मस्त रांगोळी काढायची चालली होती. जेव्हा मी रांगोळी काढत होतो अर्णव कुणाल फौजी झोपले होते, व्हिडिओ घ्यायला कोण नव्हतं. आता माझी रांगोळी कंप्लीट झाली तर अर्णव उठला तर म्हटला चला मम्मा मी थोडा वेळ शूट घेते. तर इथं आता थोडीशी माझी रांगोळीला बॉर्डरच करायची चालली होती, बाकी सगळी ऑलरेडी रांगोळी माझी बनवून झाली होती. तर कशी वाटली रांगोळी नक्की सांगा कमेंटमध्ये. धनतेरसच्या दिवशी पण मी छान अशी रांगोळी काढली. वसुबारस दिवशी आम्ही पोहोचलो त्यामुळे त्या दिवशी काही जास्त सेलिब्रेशन नाही केलं, पण धनतेरसला आणि दिवाळीचा वगैरे सगळे व्हिडिओ छान छान आहेत, तुम तुम्हाला येतीलच व्हिडिओ.
चला आता रांगोळी वगैरे कंप्लीट झाली, बाकी आता माझं वगैरे आवरतो. आणि हां, माझा आज बड्डे पण होता वीस तारखेला. तर दिवाळी दिवाळी असल्यामुळं ना आम्ही म्हणजे बड्डे पण विसरून गेलो, कारण दिवाळीचं सगळं तयारी सुरू होती. ज्या सकाळ सकाळी माझ्या पण लक्षात आलं नाही, नंतर मला कळालं माझा बड्डे आहे.
आणि चला आज माझा बड्डे आहे तर छान असं मी बड्डेसाठी तयार झालोय. दिवाळी पण आहे आणि आज बड्डे पण आहे. तर चला छोटंसं सेलिब्रेशन करणार आहे, जास्त काही नाही, कारण दिवाळी पण आज आहे, बाकीची पण कामं. तर घरच्या घरी छोटं सेलिब्रेशन करीन, परत एका दिवशी टाईम भेटल्यानंतर बाहेर जाऊन मस्त सेलिब्रेशन करणार आहे. तर छान असे तयार झाले. ही मागच्या वर्षी बड्डेला घेतलेली सासूबाईंनी साडी, तीच मी ह्या वर्षी पण नेसलोय. तर चला सेलिब्रेशन करतो, करा ब्लॉग कंटिन्यू.
आणि फौजीनी छान असा केक आणला होता, तर खूप छान होती टेस्ट त्याची. चला तर आता केक वगैरे कट करून घेतो.
Mummy, happy birthday mummy. खायचं का मग कोणाचं? जा द्यायचं आहे ना. मी पण देतो मम्मीला. मग
आणि इथं कॅन्डल वगैरे विझवायलाच विसरलो होतो.
कायच राहिलं. चला केक तर कट झालाय. आता बर्थडे गिफ्ट काय मिळते बघूया, कारण म्हणजे गिफ्ट छान वाटतं ना, गिफ्ट मिळाल्या बर्थडे आहे. तर फौजी माझ्यापेक्षा एक्सायटिंग आहे गिफ्ट देण्यासाठी. चला तर बघूया काय गिफ्ट आहे. आणि फौजींना मी म्हटलेलं मला काय तर सोन्याचं गिफ्ट द्या, तर म्हटले मी माझं मीच खरेदी करतो, कारण तुला बरोबर नेलं तर तू जास्त बजेट करशील. तर बघा छान असे आणि त्याच्याच बरोबर छान असा साखळ्या पण आहेत. वाव, खूपच छान आहे आणि मस्त असं गिफ्ट मिळालंय.
आता एक मारलं.
आणि चला बर्थडे छोटासा सेलिब्रेशन केला आणि छान असं गिफ्ट पण भेटलंय, तर खूप छान वाटतंय.
तक मेरा इतना कुणाल का इतना अर्णव का तू दिलंस का मला काय
कारण मी काय एवढं मोठं मागितलं नव्हतं, पण फौजीने मला खूप छान असं गिफ्ट दिलंय.
दिलं की सायकल दिलं की तुम्हाला?
सायकल?
छोटेसे दिलवाले कानातले आणि छोट्या छोट्या साखळ्या पण आहेत, त्याला डेली वेअरसाठी ठीक आहे. तर एकदम मस्त असं गिफ्ट मिळालंय.
पडल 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 केक.
चला आता केक वगैरे खाऊन घेतो. आणि इथं ना आज दिवाळी म्हणजे लक्ष्मीपूजन वगैरे इथली लोक आज सेलिब्रेशन करतायत, आपलं उद्या आहे. तर चला मग केक वगैरे खाऊन घेतो, करा ब्लॉग कंटिन्यू. आणि चला बड्डे झाला तर थोडे फटाके उडवूया. आणि बघा छान असं आपल्या दरवाजासमोर आम्ही सजवले, छान अशी रांगोळी पण काढल्या. तर चला जाऊया खाली, दरवाजा थोडंसं लावून घ्या. अयो
साडे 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 परत.
गाडी बघा गाडी.
काय?
आणि हा दुसऱ्या दिवशीचा व्हिडिओ आहे. तुम्हाला एकाच दिवशी दिवाळीचा आणि लक्ष्मीपूजनचा व्हिडिओ येईल, कारण जास्त काही व्हिडिओ घेतला नव्हता. आणि आता इथं बघा छान पूजा वगैरे मांडली. सकाळपासून पण व्हिडिओ घ्यायला जमला नाही. आता सगळा स्वयंपाक वगैरे झाला आणि आता लक्ष्मीपूजनची तयारी. तर मस्त अशी पूजा वगैरे मांडून झाली आणि सगळ्यांना आता हळदी कुंकू वगैरे लावून घेतो. पूजा लवकरच केली, कारण साडेसहापर्यंत साडेसहा किंवा सातपर्यंत करायची होती. तर लवकर स्वयंपाक वगैरे आवरला आणि माझी पूजेची तयारी पूजा वगैरे झाली होती. चला आता पंथ्या वगैरे पण एका साईडला लावून घेऊया. आणि मी अगोदर ना पूजा केली, त्याच्यानंतर आता पंथ्या लावते, कारण भीती वाटते तिथं पंथ्या वगैरे असतात, साडी वगैरे खराब म्हणजे होईल म्हणून. तर आता इथं बाकी मला बाहेर पण पंथ्या वगैरे लावून घ्यायच्या होत्या. आता आम्हाला लक्ष्मीच्या आणि गणपतीच्या आरती वगैरे पण करायची आहे. चला तर आता आपल्या अंगणामध्ये वगैरे सगळीकडे पंथ्या लावून घेतो. आणि दिवाळी म्हटलं तर पंथ्या तर पाहिजेत, पंथ्या असल्या की सगळीकडे जगमगाट असं वाटतं, खूप छान. आणि बघा इथं माझं आर्मी क्वार्टर छोटंसं मी कसं डेकोरेशन केलं आहे, तर कसं वाटलं तुम्हाला नक्की सांगा कमेंटमध्ये. फौजीनी छान अशी लाईटिंग वगैरे लावून दिली तर एकदमच छान वाटते. आणि थोडेसं इथं शिड्यावरती पण मी पंत्या वगैरे ठेवल्या. आणि ही माझी आजची रांगोळी, रांगोळी कशी वाटली तुम्हाला ते पण सांगा कमेंटमध्ये. आणि छान वाटते सगळीकडे एकदम लाईट लाईट, दिवाळी दिवाळी मस्त. थोड्या वेळानं आता इथं आरतीची तयारी, आरती वगैरे करून घेतली. त्याच्यानंतर चला म्हटलं खाली जाऊन आपल्या गाडीला सायकलीला वगैरे पूजूया. आणि कुणालची नवीन सायकल आणली होती ना, त्याची मी काल काही पूजा केली नाही, म्हटलं आजच लक्ष्मीपूजन दिवशी सायकलीची पूजा वगैरे करून घेऊया. आणि आता आम्ही खाली चाललो आहे. चला तर तुम्ही पण खाली आणि आपण गाडींची वगैरे पूजा करून घेऊया. सगळं आम्ही छोटे छोटे व्हिडिओ घेतले होते, जास्त काही व्हिडिओ घ्यायला जमले नाही, कारण आल्यानंतर घरामध्ये भरपूर अशी कामं पण होती, कामामध्ये भरपूर टाईम गेलं. ते सगळे व्हिडिओ तुम्हाला येतीलच, थोड्या वेळाने येतील पण येतील व्हिडिओ. आणि आता इथं बघा फौजी गाडींना वगैरे हार घालून घेत आहेत. त्याच्यानंतर सायकल वगैरे पण मी हार घालून घेते. अर्णव आता शूट घेईल आपला, फौजींना मी थोडी हेल्प करते. तर हा व्हिडिओ आमचा दिवाळीचा आणि लक्ष्मीपूजनचा छोटासा कसा वाटला तुम्हाला नक्की सांगा कमेंटमध्ये. व्हिडिओ आवडला तर छोट्यांनी खूप सगळं प्रेम करा, मोठ्यांनी खूप सगळा आशीर्वाद द्या. भेटूया अशाच उद्याच्या नवीन छान छान ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, जय महाराष्ट्र. आणि तुम्हाला परत एकदा दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.